खरे प्रेम. एकेकाळी कॅलाडन नावाच्या राज्यात एक शांत राजा शार राज्य करत होता. तो मुलाच्या प्रेमासाठी व्याकुळ झाला होता. जेव्हा त्याने आणि त्याच्या पत्नीने सर्व आशा सोडली होती, तेव्हा अचानक त्यांची इच्छा पूर्ण झाली.
हा बघा आपला मुलगा.
खूप गोड आहे माझा मुलगा
याचे डोळे तुमच्यासारखे आहेत ना?
आणि नाक अगदी तुझ्यासारखे.
याच्यात आपल्या दोघांचे गुण आहेत.
याचे नाव काय ठेवायचे?
याचं नाव कमार ठेवूया.
कमार. खूप छान नाव आहे आणि त्याला शोभे. आपल्या मुलासाठी अगदी योग्य आहे. कमार नक्कीच माझ्यासारखा होणार.
आपण यासाठी खूप वाट पाहिली शार. आपला मुलगा आपला वारसा पुढे चालू ठेवेल.
तू मला आज या जगातील सर्वात मोठा आनंद दिलेला आहेस. राजकुमार कमारला सर्व गोष्टी उत्तम दर्जाच्या मिळाल्या. अगदी उत्तम शिक्षकांच्या मार्गदर्शनात तो मोठा झाला. कमार सहजपणे एक बिघडलेला मुलगा बनू शकला असता, पण तो हुशार आणि ताकदवर बनला. तो अजूनही एक किशोरच होता जेव्हा त्याच्या म्हाताऱ्या होणाऱ्या वडिलांनी ठरवले, कमार, तू एक चांगला तरुण म्हणून स्वतःला सिद्ध केलेलं आहेस. हुशार, बुद्धिमान, दयाळू.
बाबा, मी हे सर्व तुमच्याकडून शिकलो.
कमार, मी तुला यासाठी खूप त्रास दिला आहे, याचं एक कारण आहे. हे बघ माझ्या मुला, आता तुझी या सिंहासनावर बसण्याची वेळ आलेली आहे.
सिंहासन महाराज, पण राजकुमार कमार अजून खूप तरुण आहेत.
तरुण? मग त्याने काय फरक पडतो? त्याच्या वयात मीही राजा होतो आणि बघा मी कसं राज्य चालवलं. कदाचित खूप चांगल्या पद्धतीने नाही, पण
महाराज, राज्य चालवणे खूप अवघड आहे.
मला माहीत आहे एल्डविन, पण माझी वेळ आता संपत आली आहे असं मला वाटतं आणि माझे राज्य त्याच्या राजाशिवाय राहावे असे मला वाटत नाही.
राजकुमार कमारला आधी लग्न करू द्या आणि ते कुटुंब कसे चालवतात ते आपण पाहू. त्यानंतर त्यांच्यावर राज्याचा भार टाकू.
खूप छान. मी लगेचच कमारसाठी योग्य राजकुमारी शोधायला सुरुवात करतो. पण राजकुमाराला आनंद झाला नाही.
बाबा, मला क्षमा करा. तुम्ही जे मला सांगितले ते मी नेहमीच केले आहे, पण मी लग्नासाठी अजून खूप लहान आहे.
कमार, जोपर्यंत आम्ही तुझ्यासाठी योग्य मुलगी शोधत नाही यात बराच वेळ जाईल. तोपर्यंत तू मोठा होशील.
पण शहाणा नाही. मी वाचलेली पुस्तकं आणि महालाच्या चार भिंतीच्या पलीकडे मला काहीच माहिती नाही. या जगात बरंच काही आहे जे मला माहीत नाही. राजकुमारांना खऱ्या जगात काय चालू आहे याचा अनुभव घेऊ द्या महाराज.
मला समजले मला काय करायला हवंय. तेव्हापासून कमार राजाच्या सभेचा भाग झाला. राजकारण, व्यापार इत्यादी विषयांवर राजाला तिथे सल्ला दिला जात असे.
परंतु राजपुत्राला हे आवडत नव्हते. मी असे म्हणतो की आपण आयात मसाल्यांवर कर वाढवायला हवा. त्याने आपल्या तिजोरीत खूप वाढ होईल.
पण मी काय म्हणतो बाबा, म्हणजे महाराज, जर आपण.
कमार, त्यांना आधी बोलू दे.
बाबा, आता मला सहन होत नाही. ते फक्त भांडणं आणि तक्रार करतात. त्यातून मी काहीच शिकलो नाही.
बेटा, धीर धर, हे महत्वाचं आहे.
पण बाबा, हा मला हवा असलेल्या खरा जगाचा अनुभव नाही.
असे असूनही राजा शारने पुढचे अनेक दिवस शेजारील राज्यातील अनेक राजकुमारींशी आपल्या मुलाची ओळख करून दिली. कमार विनम्र होता, परंतु त्याला त्यांच्यातील कुणीही फारसे आवडले नाही. एका वर्षानंतर राजाने सभेसमोर कमारला लग्न करण्याची आपली इच्छा पुन्हा सांगितली. कमारने पुन्हा त्याला नकार दिला. कमार, तू माझ्याकडे पर्याय सोडला नाहीस. तुझ्या या वागणुकीसाठी तुला एका वर्षासाठी टॉवर ऑफ रिफ्लेक्शनमध्ये बंदिस्त करण्यात येईल.
आणि मला सांगा, त्याने माझं मत बदलणार आहे का?
कमारसाठी, ज्याला नेहमीच त्याचे जीवन कैद्यासारखे वाटले, हे नवीन नव्हते. हो, तिथे थंडी होती आणि जागाही लहान होती, पण त्याच्याकडे त्याची सोबती म्हणून भरपूर पुस्तके होती. कमार अशा टॉवरमध्ये बंदिस्त होता जे झपाटलेले आहे अशी अफवा होती. जहारा नावाची एक चंचल जिन तिथे राहत होती आणि एके रात्री
किती सुंदर मुलगा आहे हा. मला आश्चर्य वाटतं की त्याने असं काय केलं असेल.
झोपलेल्या राजकुमाराने जहाराची उत्सुकता वाढवली. तरुण अविवाहित राजकुमार आणि राजाने त्याला दिलेली शिक्षा ही गोष्ट कुजबुजत तिच्यापर्यंत पोहोचली. जहाराची लवकरच खजाम नावाच्या दुसऱ्या जिनीशी भेट झाली. जहारा खेळकर होती, पण खजामला माणसांची छेड काढायला आवडायचे.
तो इथे काय करतोयस खजाम?
काहीही नाही पराक्रमी जाहरा. जगातील सर्वात मोठ्या शक्तिशाली राज्यांपैकी एक असलेल्या लेरियामधून मी आत्ताच आलोय.
पण कॅलाडनसारखे मोठे आणि शक्तिशाली नाही.
जहारा आणि खजाम नेहमीच एकमेकांशी स्पर्धा करायचे.
मी आजवर पाहिलेल्या सर्वात सुंदर राजकुमारीवर मी नजर ठेवून होतो.
काय योगायोग आहे ना, कारण मी आजवर पाहिलेल्या सर्वात सुंदर राजकुमारावर नजर ठेवून होते.
तुझा राजकुमार जर इथे अशा ठिकाणी राहत असेल तर मला वाटत नाही तो फार श्रीमंत आहे. माझी राजकुमारी इंद्रधनुष्याचे वेगवेगळे रंग असलेल्या मोठ्या 7 माड्या असलेल्या राजवाड्यात राहते.
माझ्या राजपुत्राला त्याच्या वडिलांनी कैद केलंय आणि तो शांतपणे सहन करतोय. जे कष्ट सहन करतात ते बिघडलेल्यांपेक्षा जास्त मनोरंजक असतात.
आनंदी? माझी राजकुमारी आनंदी नाही.
माझ्या राजकुमारीचे सौंदर्य तिच्या डोळ्यात आहे. मी तुझ्या राजकुमाराचे डोळे सुद्धा पाहू शकत नाही. तो झोपलेला असताना मी कसं ठरवू?
तू खरं बोलतोयस हे मला कसं कळेल? चल, तुझ्या राजकुमारीला इथे घेऊन येऊ.
मग खजामने आपली जादू वापरून झोपलेल्या राजकुमारीला राजकुमाराच्या बाजूला आणले.
हिचेही डोळे बंद आहेत आणि झोपेत लाळ गाळतेय.
निदान ती घोरत तर नाहीये ना?
ते ठरवू शकले नाहीत आणि त्यांनी तिसऱ्या जिनीला बोलावले.
कॅश कॅश, यांच्यात सुंदर कोण आहे?
आपण त्यांना जागे करून त्यांना काय वाटते हे का नाही पाहत?
हीच चांगली आयडिया आहे.
माझ्या बाबांनी तुला पाठवलंय का?
मी कुठे आहे?
कोण आहेस तू?
तू कोण आहेस?
आपल्याला एकत्र बंद केलं आहे. स्वतःला दुखापत करून घेऊ नको. सैनिक तुला ऐकू शकत नाहीत, पण तू सुरक्षित आहेस. कृपया बस.
काल रात्री मी माझ्याच बेडवर झोपले होते. मग मी इथे कशी आले?
मला माहीत नाही, पण यामागे नक्कीच माझे बाबा असतील. त्यांची इच्छा आहे की मी लवकरच लग्न करावं.
माझ्या बाबांनी पण मी नकार दिल्यावर मला रूममध्ये कोंडून ठेवलं.
मला तुझा हात पाहू दे. तू तुझी अंगठी काढ, कारण तुझं बोट सुजलंय. सुंदर. म्हणजे अंगठी.
हे माझ्या आईची होती.
ही माझ्या वडिलांची आहे. तुला हवी असल्यास तू ठेवून घे.
ते काय इतके वाईट आहेत?
ते यापूर्वी असे नव्हते.
तुझ्याकडे भरपूर पुस्तके आहेत. तुला वाचायला आवडतं?
हो, पुस्तकांमुळेच मला जग समजलं.
ते तुला खायला नाही देत का?
काल मी खिडकीतून जेवण फेकून दिलं विरोध दर्शवण्यासाठी. तू हे खाऊन बघ.
मलाही ऑलिव्हज खूप आवडतात.
माझ्या बाबांनी तुझ्याशी माझी आधीच ओळख करून द्यायला हवी होती,
का?
कारण मी कधीच नाही म्हटलं नसतं.
कोण जास्त प्रभावित झालं असेल?
तुझ्या राजकुमाराला माझी राजकुमारी सुंदर वाटली.
आणि तुझ्या राजकुमारीला माझा राजकुमार मनोरंजक वाटला.
म्हणजे अनिर्णित आहे.
जे होतं ते चांगल्यासाठीच होतं.
कुठे आहे ती? राजकुमारी कुठे आहे? कोण? राजकुमारी? पण राजकुमार, तुम्हाला भेटण्यासाठी कोणीही आलं नाही. ती रात्रभर इथेच होती. पण मी तिच्याशी लग्न करायला तयार आहे. मी खरं सांगतोय, ती इथेच होती.
कमार, राजकुमारीबद्दल मी काय बडबड ऐकतोय?
ही बडबड नाहीये. मी तिच्याशी लग्न करण्यास होकार दिलाय. तुम्हाला हेच तर हवं होतं ना?
ठीक आहे, तिचं नाव काय आहे?
मला माहीत नाही. मी विचारलं नाही. पण तिचा एक राजवाडा आहे आणि तिने लग्नाला नकार दिल्यामुळे तिला बंद करण्यात आलंय.
ती दिसायला कशी होती?
सुंदर, काळे केस आणि तपकिरी डोळे. तिला पुस्तके वाचायला आवडतात.
हे तू स्वतःबद्दल सांगतोयस. हे तुझं स्वप्न होतं बाळा.
पण हे स्वप्न आहे का? ही तिची अंगठी आहे.
राजाने ती अंगठी यापूर्वी कधीही पाहिली नव्हती.
आपण मिळून तिला शोधलं पाहिजे.
कमार आणि राजाने राज्याचा शोध घेतला आणि आजूबाजूचे सर्व राज्य पालथे घातले, पण त्यांना माहीत नव्हते ती एका दूरच्या देशात राहते. कालांतराने कमारने आशा गमावली आणि तो दुःखी झाला. लिरियामध्ये बेडोरा नावाच्या राजकुमारीलाही अनेक संशयांचा सामना करावा लागला. तिच्या वडिलांना वाटले की ती आजारी आहे. त्यांनी विचारले.
बेटा, कोणता राजकुमार?
ती राजकुमारासाठी ओरडत राहिली, पण कोणीही तिच्यावर विश्वास ठेवला नाही. राजाने तिला बरे करणाऱ्यांना बोलावले, परंतु ते तिच्या वेडेपणाला बरे करण्यात अयशस्वी झाले. त्याने त्यांना शेवटपर्यंत प्रयत्न करण्याची धमकी दिली, म्हणून त्यांनी तिथे येणेच बंद केले. बेडोराचा बालपणीचा मित्र जफीर यावरच तिचा आता विश्वास होता.
माझा राजकुमार खरा आहे, जफीर. तो हुशार आहे, दयाळू आहे.
माझा तुझ्यावर विश्वास आहे. तू कुठे होतीस ते मला सांगू शकतेस? तिला पुस्तकांनी भरलेली खोली, जीर्ण झालेला जुना टॉवर आठवला. जफीरने त्याच्या प्रवासात त्याचा शोध घेण्याचे आश्वासन दिले. जफीरने आपला शब्द पाळला आणि बेडोराच्या रहस्यमय राजपुत्राचा शोध घेतला. काही महिन्यांनंतर तो कॅलाडन नावाच्या राज्यात पोहोचला. एका स्थानिक केमिस्टकडे त्याने एका राजकुमार कमारबद्दलच्या गोष्टी ऐकल्या, ज्याबद्दल बोलले जात होते की तो प्रेमात वेडा झाला आहे. कदाचित मी मदत करू शकेन. आपण काय शोधत आहात?
मी जे शोधतोय ते खरं आहे याबद्दलच मला शंका आहे.
हे प्रेमभंग झालेल्या राजकुमारबद्दल आहे का? कदाचित त्याच्याच वयाचं कुणीतरी त्याच्याशी बोललं तर बरं होईल, नाही का?
ही अंगठी तुला कोण दिली? तिचं नाव काय आहे?
तिचं नाव आहे बेडोरा. तुम्ही दोघे इतके एकसारखे कसे दिसता हे फारच विचित्र आहे.
बेडोरा. कृपया तू मला इथून लगेच बेडोराकडे घेऊन चल.
जफीरने त्याला मार्ग दाखवला आणि कमार त्याच्या मागे मागे. ते अनेक दिवस घोड्यावर स्वार होऊन पुढे जात राहिले. अखेर ते लिरियाला पोहोचले.
मला माफ करा, राजकुमारी आराम करत आहे आणि त्यांची कोणालाही भेटण्याची इच्छा नाही.
कृपया तुम्ही माझे हे पत्र त्यांना द्याल का?
माझी अंगठी! मला सगळ्यांनी सांगितलं की तू एक स्वप्न आहेस आणि मी त्यांच्यावर विश्वास ठेवू लागले.
जर तू स्वप्न पाहत असशील तर मीही पाहीन आणि मला यातून कधीही जागं व्हायचं नाही.
आणि नंतर ते त्यांचे जीवन आनंदाने जगले.